इचलकरंजी येथील पंचगंगा नदी काठावरील श्री रेणुकामाता मंदिरात झालेल्या चोरीचा अवघ्या काही तासात छडा लावण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी रमेश दादू टोणपे वय 20 राहणार माळभाग शिरदवाड आणि श्रेयस दीपक पोळ वय 23 राहणार अष्टविनायक कॉलनी शेळकेमळा या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीतील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी, शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास नदीकाठावरील रेणुका मंदिराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी देणगी पेटीतील 4000 रुपये व 15,000चा DVR लंपास केला होता. याचा तपास सुरू असताना बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीनुसार टोणपे आणि पोळ या दोघांनीही चोरी केल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. चौकशीत दोघांनीही चोरीची कबुली दिली असून त्यांच्याकडून लंपास केलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत केली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, उपनिरीक्षक उर्मिला खोत, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, गजानन बरगाले, पवन गुरव, सद्दाम संधी, शिरीष कांबळे, प्रमोद चव्हाण, अरविंद माने यांच्या पथकाने केली.